आपल्या प्रभावी लेखणीतून, आपल्या वाणीतून वंचितांना न्याय देणारे, डफ वाजवून आपल्या शब्दातून त्यावेळी त्या झोपलेल्या समाजाला जागे करणारे लोकशाहीर समाज प्रबोधनकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज यांची जयंती या महाराष्ट्रात नाही, या देशात नाही, तर संपूर्ण जगामध्ये आज ती जयंती साजरी होती. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, डफ वाजवून त्यावेळी त्या झोपलेल्या समाजाला जागा करण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शब्दातून केलं. त्यावेळी होणारा अन्याय असेल, आपल्याच लोकांकडून सावकारीतून होणारा शेतकऱ्यावर अन्याय असेल किंवा सर्वसामान्य कुटुंबावर किंवा तळागाळातल्या कुटुंबावर होणारा अन्याय असेल, त्या अन्यायाला वाचा फकीरा या कादंबरीतून खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यावेळेस फोडली आणि न्याय देण्याचं काम केलं. आज जर बघितलं, हा संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश या नालायकांच्या हातात सत्ता आहे आज खऱ्या अर्थानं मी सांगत. कारण जर विचार करायला गेलं, त्यावेळेचे त्यांनी काढलेले शब्द, त्यावेळची केलेली ती कविता, न्यायव्यवस्था ही कायिकांची रखेल झालेली आहे आणि संसद ही हिजाड्यांची हवेली झालेली आहे. आज खऱ्या अर्थाने त्या कवितेचा उल्लेख या ठिकाणी करू वाटतो. आज सगळ्या बाबतीत भ्रष्टाचार, मतदानाच्या माध्यमातून ईव्हीएम मशीन सुद्धा सेटिंग करून तुमच्या आमच्या मताचा अधिकार खेचून घेणारे हे सत्ताधारी, या सत्ताधाऱ्यांचा निषेध करण्याची वेळ आज या ठिकाणी येते. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रत्येक शब्दाची आठवण प्रामुख्यानं आज जयंतीच्या निमित्तानं होती. पुन्हा एकदा मी या पिचलेल्या कुजलेल्या रयतेला शुभेच्छा देण्याच्या आधी मी सगळ्यांना सांगतो, महाराष्ट्रातल्या रयतेने, देशाच्या रयतेने पुन्हा एकदा जागी व्हा. या अन्यायाच्या विरोधात आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे शब्द घेऊन पुन्हा आपल्याला एकदा जागा व्हायचंय आणि हा देश चांगल्या सत्ताधाऱ्यांच्या हातात, जेणेकरून तळागाळातल्या सर्वसामान्य महिला सुरक्षा, शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठीच आपण सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. अशाच मी या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देईल. आजचा हा कार्यक्रम आमचे युवा सेनेचे पैलवान गगन भैया अनिल हाडा यांच्या अध्यक्षतेखाली आज त्यांनी शहर प्रमुख झाल्यानंतर पहिल्यांदा ही जयंती होती. गेल्या 15 वर्षापासून ते जयंती साजरी करतायत, पण पद मिळाल्यानंतर उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी दिल्यानंतर या सर्व युवा सैनिकांना, शिवसैनिकांना घेऊन कोपरगाव शहरातील अनेक नागरिकांना, व्यापाऱ्यांना सोबत घेऊन आज ही जयंती या ठिकाणी साजरी होती. जयंतीच्या निमित्त गगन भैयांनी मला सांगितलं, आम्ही शपथ घेतलेली आहे का गोरगरिबांना किंवा पीडितांना न्याय देण्यासाठी आजच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सगळे शपथ घेऊ. येत्या काळामध्ये कुणावर जरी अन्याय झाला, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख गगन भैया हाडा, तो शालेय विद्यार्थी असेल, महाविद्यालयीन विद्यार्थी असेल किंवा कोपरगाव शहरातला कुठलाही नागरिक असेल, अन्याय झाल्यानंतर निश्चित पैलवान गगन भैया हाडा संघ तुम्ही संपर्क करा. निश्चितच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साक्षीनं सांगतो, त्यांच्या प्रतिमेच्या साक्षीनं सांगतो, आता आम्ही पूजन केलं, आम्ही न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. याच शुभेच्छा मी नागरिकांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवा सेनेच्या माध्यमातून व जय महाकाल मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण कोर्ट रोड या ठिकाणी अण्णाभाऊंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे, करत आहोत. खरं तर अण्णाभाऊ साठेंची जयंती ही आज आपण करत नाहीये, याच्या आधीच 10 ते 15 वर्षापासून आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती करत आहोत. कारण की बालपणापासूनच आमचे जे वडील होते, आमच्या वडिलांनी अण्णाभाऊंचा प्रचार व प्रसार हा त्यावेळेसपासून, म्हणजे ज्यावेळेस आपल्या कोपरगाव शहरामध्ये पहिला पुतळा आला, त्या समितीमध्ये आमचे वडील पंडू पैलवान हाडा हे देखील होते. त्यांच्यापासून आम्हाला अण्णाभाऊ समजले आणि लहानपणापासूनच एक उत्साह होता, अण्णाभाऊ वरती एक प्रेम होतं आणि प्रेम आहे आणि तेच प्रेम घेऊन आज आम्ही अण्णाभाऊंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. खरं तर लाज या गोष्टीची वाटते का आपल्या कोपरगाव शहरामध्ये इतका मोठा भव्य दिव्य पुतळा आपल्या कोपरगाव शहरामध्ये आलेला आहे, पण फक्त काही कारणास्तव, फक्त श्रेयवादामुळं त्या पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी होत नाहीये. तर हा राग संताप आमच्या मनामध्ये खूप आहे आणि खरं जर नगरपालिकेने याची लवकरात लवकर दक्षता घेऊन त्या पुतळ्याचं अनावरण करावं, अन्यथा आम्ही शिवसेना युवासेना स्टाईलने कोपरगाव नगर परिषदेवरती आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. तर आमची फक्त एकच विनंती राहील नगरपालिकेला का कोणालाही श्रेय ज्याला घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा, पण याच्यामध्ये लवकरात लवकर लवकर नगरपालिकेने जो अण्णाभाऊंचा पुतळा आहे तो लवकरात लवकर त्याचं अनावरण मोठ्या उत्साहात या ठिकाणी झालं पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा तमाम नागरिकांना अण्णाभाऊ यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.